बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकी टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची charcha baithak श्रीमान अक्षयजी ठाकरे यांच्या निवासस्थानी चालू आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. वाराणसी सुद्धा उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. आजच्या अध्यक्षपदाला माझा नमस्कार. आणि ज्येष्ठ सेवक वाडी भस्मेजी यांनी संचालक पण सांभाळलं, यांना माझा नमस्कार. आणि ज्येष्ठ सेवक सेविका मुलं बाळं सर्वांना माझा नमस्कार. ही बैठक 4 तत्व 3 शब्द आणि 5 नियम आणि आपल्यावर आलेले अनुभव याच्यावर ही charcha baithak राहते. कारण बाबाला माहीत होता, कारण आपण मानव आहो, कर्म करता आहो, चुकीचे पात्र आहो, आपल्याकडून काही नाही काही कळत ना कळत चुक्या बिल्या होतातच. मग आपल्या चुकीची सुधारणा कुठं होईन, आपण कुठं शिकू शकन, आपली चुकीची आठवण कुठं येईन, म्हणून बाबांनी खेडोपाडीमध्ये गटागटामध्ये charcha baithak दिली आहे. तिथं जाऊन सेवक margdarshan करतात, त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला आपली चूक आठवते आणि आपण त्या चुकीची क्षमा मागतो आणि दुबारा ही चूक करू नाही शकत. म्हणून बाबांनी ही charcha baithak दिली आहे. बाबांना म्हटलं आहे का माझ्या निवासस्थानी नाही आणि तर चालन, पण charcha baithak तुमच्या गटामध्ये charcha baithak राहते तिथं जा. आणि सरसंघ पाहिजे चांगला. आपण दिवसभर का करतो का नाही करत परमेश्वराला माहीत राहते. आपण 4 तत्व 3 शब्द 5 नियम सकाळी विनंती करतो आणि त्यापरी जर वागण्याचा प्रयत्न केला तर परमेश्वर आपल्या जवळ राहील, नाही तर राहणार नाही. असं नाही का आपण नुसतं भगवंत भगवंतच करून न वागून नाही, तिथं परमेश्वर राहणार नाही. आपण भगवंत भगवंत नाही करून न जर तत्व शब्द नियमानं वागलो आणि आपल्याला जर कोणती परिस्थिती आली तर तिथं जर परमेश्वराला आवाज दिला तर परमेश्वर तिथं राहणार आहे, हा माझा पूर्ण विश्वास आहे. मला एक वेळा अशी जागृती दिसली होती, कारण आपण आत्मबल कसे मजबूत राहतात आपले आणि आपण भगवंताचं नाव कुठं घेऊ शकतो आणि कुठं नाही. पहा, माझ्या मागं एक म्हणजे तो बैल म्हणजे असा धावत होता आणि मी पडत होती आणि माझ्या मुखातून बाबा हनुमान जे शब्द निघत नाही होते. मी पडत जात होती, पडत जात होती, तो बैल माझ्या मागं धावत जात होता. पहा, आता इकडे बैल आणि पडता पडता समोर खाई आली. आता मी म्हटलं अशी बी मरते आणि अशी पण मरते, जर इथं पडली तर खाई आहे आणि इकडून मागं हा बैल धावत आहे तर हा बैलसुद्धा मला मारणच. तर त्यावेळेस मला भगवंतानं सद्बुद्धी दिली आणि मी ना बाबा हनुमानजी म्हटलंच खाईपाशी जाऊन तसाच बैल जाग्यावर थांबला. पहा, परमेश्वराला माहीत आहे का माझा शव कुठं नाव घेऊ शकते, कारण परमेश्वर हा सर्वांसर्व आहे आणि सगळ्याचीच मदत करते. तर केव्हा करते, आपण तत्वशब्द नियमानं वागून तेव्हाच परमेश्वर आपली मदत करण, नाही तर अन्यथा करणार नाही. आणि बैठकीत जाण्याची गरज असते, कुठं कार्यक्रमात वेळात वेळ काढून आपला परपंच साधून परमात्माचा कार्य करण्याची आपल्याला सगळ्याला सेवक सेवकिनीला गरज आहे. असं नाही का चांगला झाला माझा आणि काय करू तुझा, हे नाही सांगितलं आहे बाबांना. आणि मी एक अनुभव सुद्धा सांगतो, जसे एका आईला 4 मुलं राहतात आणि जेव्हा करण्याची वेळ येते तर ते हेवा करतात का मलाच थोडी जन्म दिला बा, तो करन तो करन. तशा आणि अनेक देव आहे, आपण अनेकापरी राहतो. आपल्याला कोणते दुःख जर आले तर तेव्हा भगवंत म्हणजे ते देव म्हणजे वाट पाहतात का मलाच थोडी पुंजते बा हे रोज, मलाच थोडी माझीच थोडी आराधना करते, तो तो जाईन तो जाईन, पण जीव जाते तरी परमेश्वर धावून येत नाही. आणि तीन मित्र राहतात आणि ते तिघही जण होड लावतात आपली का कोणाचा देव वाचवते. एक राहते ख्रिश्चन धर्माचा, एक राहते मुसलमान धर्माचा आणि एक हिंदू धर्माचा राहते. आणि ते तिघही जण डोहामध्ये कुदतात आणि ते भगवंताच्या नावाची तो ख्रिश्चन धर्माचा म्हणजे आपल्याच देवाची म्हणजे धावा करते, कारण ख्रिश्चनवाले पण एकाच देवाला मानतात आणि मुसलमान अल्लाला एकालाच मानतात. तर ते खूप धावा करतात म्हणजे तर ते दोघंही जण बाहेर तरुण निघते आणि हा हिंदू धर्माचा राहते तो म्हणजे पूर्ण देवाचे नाव घेते, जे बी त्याला त्याच्या मनात येते, जेवढे बी देव दुर्गा शारदा सगळेच काही शंकरजी गिंकरजी ते सगळे देवाचे नाव घेतात, पण येत नाही. आखरी तो गणपतीच्याच म्हणजे धावा करू लागते पुष्कळ वेळपर्यंत, तेव्हा गणपती येते आणि त्याला बाहेर काढते. आणि बाहेर काढल्यावर सुद्धा म्हणते का तुम्ही 10 दिवस माझी पूजा करता बा आणि पूजा करता आणि 10व्या दिवशी मला माझा विसर्जन करता, नाही पाण्यात जात तर मला लात मारून सुन्याने फेकता पा. म्हणून परमेश्वर कुठं आहे? परमेश्वर मानवाच्या आत्म्यामध्ये आहे, त्या देवी दगडामध्ये नाही. पण लोकांनी जे परंपरा लावली आहे ते करतात. आपण त्याच्या काही मी अवहेलना नाही करत आहे, पण एक अनुभवातून सांगत आहे. म्हणून आपल्याला बाबांनी 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम दिले आहे. त्याच्याने आपल्याला वागण्याची कोशिश करावी लागते, आपल्या मनावर कंट्रोल ठेवा लागते, आपल्यापाशी परमेश्वर आहे तर सहनशीलता ठेवा लागते. कोणी जर आपल्याला काय म्हटलं त्याच भाषेत आपण जबाब दिला तर त्याच्यातनं आपल्यात फरक नाही राहत. म्हणून हे आपल्याला बाबांना शिकवण दिली आहे. आपल्या मार्गासारखा मार्ग नाही आहे. आपण कोणाचा बी चांगला सोचल्या पाहिजे तर आपला चांगला करण्यावाले परमेश्वर आहे. आपण कोणाच्या मदतीने धावून तर आपली मदत करणारा परमेश्वर आहे. ही आपल्या बाबांना शिकवण दिली आहे. अशा कोण्याच धर्मामध्ये नाही आहे आणि अशा कोण्याच धर्मामध्ये नाही का तुम्ही दिवसभर गलती करा आणि भगवंताला माफी मागा. आपल्या मार्गामध्ये आहे तर काही आपण मानव दिवसभर कळत ना कळत काही नाही काही बोलण्यात, चालण्यात, वागण्यात, व्यवहारामध्ये चुकी बिली होते तरी परमेश्वराने त्याचीसुद्धा माफी दिली आहे. म्हणून किती वेळ आहे म्हणजे घडी
आहे बाई, 10 मिनिटं बाकी. बोला बोला.
तत्व शब्द नियम आहे आणि वागायला कठीण आहे पण वागा लागते त्यापरी. आणि परमेश्वर म्हणजे असा आहे का जो सत्यानं वागते त्याची परीक्षा पाहते आणि परीक्षा पाहिली बी पाहिजे. तिथूनच आपण चुकून तर शिकून आणि चुकून तेव्हा शिकू शकतो. आणि आपण जर त्या नियमाला जागलो तर आपण काहीतरी आपल्या मुखातून चांगली वाणी निघून दुसऱ्याला 2 शब्द सांगू शकल्या पाहिजे. अशी बाबांना आपल्याला चांगली सद्बुद्धी दिल्या पाहिजे, तत्व शब्द नियमानं वागण्याची, बोलण्याची, चालण्याची. आतापर्यंत सगळ्या सेवक सेवकिनीने आपापल्या परी margdarshan केले आहे. <clears throat> माझ्या म्हणण्याचा मतलब आहे का मी एक सांगतो का ज्याच्या घरी बैठक आहे, आज अक्षय ठाकरेजी यांच्या घरी बैठक आहे, आता त्यांच्या परिवारासाठीच सांगतो का आपण ते अक्षयजी ठाकरे यांच्या निवासस्थानी charcha baithak आहे आणि आमच्या घरी सुद्धा charcha baithak आहे, हे असं म्हणजे घरच्या परिवारानं म्हटलं पाहिजे. हे माझे म्हणजे विचार आहेत बा म्हणून नेहमी, कारण तो त्यांचा परिवार आहे. आम्ही म्हणू शकतो का अक्षयजी ठाकरे यांच्या घरी बैठक आहे बा म्हणून, पण त्यांच्या परिवारानं म्हटलं पाहिजे का अक्षयजी ठाकरे यांच्या घरी बैठक आहे आणि आमच्या घरी सुद्धा बैठक आहे आमच्या निवासस्थानी, हे म्हणजे असं म्हटलं पाहिजे. म्हणून आपल्याला चांगली वळण पाहिजे, चांगले संस्कार पाहिजे. घरी दुःख आणि सुख जीवनामध्ये येणारच आहे, कारण रोडाने चालतो तर एकसारखा रोड नाही राहत, ब्रेकसुद्धा येते. म्हणून ब्रेक म्हणजे तसेच जीवनामध्ये आपल्या दुःख सुख येते, त्याचा सामना करावा लागते, त्यापरी आपल्याला राहावं लागते आणि तत्वशब्द नियमानं वागा लागते आणि आपल्या मौल्यात अडोस पडोसमध्ये चांगले राहावं लागते. आणि आपल्याला कोणी म्हटलं नाही पाहिजे का हा परमात्माचा सेवक आहे बा आणि हा असा करते तसा करते. आपल्याला कोणी म्हटलं पाहिजे का हे लोक कसे राहतात बा परमात्मावाले. आपण जागा देतो तर ते लोक बोट धराचा हात धरतात, म्हणून आपण चान्स देतो त्यांना, तर चान्स नाही दिला पाहिजे. आणि चांगल्यानं वागण्याची कोशिश म्हणजे पूर्णपणे तर आपण वागू नाही शकत, मी सुद्धा नाही वागू शकत, पण प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून आपल्याला बाबांनी 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम दिले आहे. अनुभव तर पुष्कळ आहे. माझ्या मावशीचा बी एक अनुभव सांगते, कारण माझी मावशी कामठीवाले ते त्यांना म्हणजे माझ्या मावशीला माझा लग्न झाला होता आणि तिला मुलं होत होते आणि मरत होते माझ्या मावशीला. आणि तेव्हा तिची म्हणजे माझ्यासारखीच हालत होती आणि म्हणजे तिला दवाखान्यात नव्हते, दवाखान्यात आणण्याच्या पहिलेच घरी डिलिव्हरी होऊन सगळे 2 मुलं मरण पावले. आणि मग ते काकाजी पेट्रोल पंपवर ड्युटी करत होते आणि त्याला दारूचा शौक होता. ते घरी निघले का ते दोस्त बाई त्याच्या चौकामध्ये तयारच राहत होते आणि मग चौकामध्ये तयारच राहत होते. ते दारू पिऊन रोज म्हणजे असे घरी येत होते. आणि मग त्यानं मग 2 मुलं मेल्या मरण पावल्याच्या नंतरमध्ये त्याच्या म्हणजे सेवकांनी त्यांना काही नाही काही सांगितलं ते शेळके काकाजी होते कामठीचे आणि margdarshan केला. आणि मग ते माझी मावशी अजून प्रेग्नेंट झाली आणि तिच्या 30 किलोचाच वजन होता. जेव्हा तिची 9वा महिना बी लागला तरी 30 किलोचाच वजन होता. आणि आता बी मला वाटते ते 30 किलोची आहे, तर इतके कामं करते का ते घरचे बी करते आणि बाहेरचे पण करते. आणि जेव्हा मग तिला 9वा महिना लागला आणि रात्रीची वेळ होती तर त्याच्या मनामध्ये अजून विचार आला का पहिल्यासारखा तर नाही होईन बा. मग ते शेळकीन मावशी म्हटलं म्हणजे का असा विचार नको आणू. जेव्हा तिच्या म्हणजे शक्ती रक्ती होती तेव्हा म्हणजे त्या डिलिव्हऱ्या तिच्या घरी म्हणजे दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये नेल्याशिवाय होत नाही होत्या. आणि आता जेव्हा ते म्हणजे या 30 किलोचा वजन होता, प्रेग्नेंट होती, तेव्हा तिच्या घरी दोन बी डिलिव्हऱ्या घरीच झाला. का भगवंताचा अनुभव तिला डॉक्टरनं सांगितलं होता का गुंडवर पाणी उचलायचं नाही, काही नाही. पण मोहिते काकाजीनं margdarshan केला होता का मोठा गुंड उचलायचा, लहान गुंड उचलावा म्हणून. म्हणून सेवकं आत्मबल मजबूत करतात आपलेवाले आणि आत्मविश्वास ठेवणं हा आपला काम आहे. म्हणून आपल्याला 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमानं वागण्याची कोशिश करायला लागते, चांगला राहावं लागते. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही जर चुकीभुली झाली असेल तर मला अध्यक्षपद सांभाळण्यामध्ये माझी काही चुकीभुली झाली असेल, मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते. वेळ झाला का?
झाला, झाला, झाला.
टाईम आहे अजून?
झाला, झाला.
आणि ज्याचे बी म्हणजे margdarshan नाही झाले आणि त्यांना चान्स नाही भेटला त्याला सुद्धा क्षमा मागते. आणि मी ना त्या दिवशी एक असा यूट्यूबवर फेसबुकवर margdarshan ऐकला का ते मंडळाचे किरण राऊत आहे का नाही, त्यानं margdarshan केला का बाबाचा आदेश होता बा का ज्याच्या घरी फोटो नाही आहे परमात्मा एकची त्यांना म्हणजे उभं करायचं नाही बा म्हणून हा बाबाचा आदेश होता. मी असं ऐकलं ते उचित ज्यांना वाटतं ते करतात म्हणा, पण त्यांना जर काही विचारायचं आहे, सांगायचं आहे, बैठक झाल्यावर विचारू शकतात सेवकांना, ज्येष्ठ सेवकांना. मी हा margdarshan ऐकला आहे. म्हणून माझ्या बोलण्या चालण्यामध्ये वागण्यामध्ये 15 दिवसामध्ये, कारण मी मागच्या बैठकीला गावला गेली होती, त्या बैठकीमध्ये आम्ही पती पत्नी उपस्थित नाही राहू शकलो. भगवान बाबा हनुमानजी आम्हाला क्षमा करा, मानत्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करा, वाराणसी क्षमा करा. आणि
आजची बैठक.
आजची बैठक समाप्त झाली असे मी जाहीर करते आणि सर्वांना माझा नमस्कार.